मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री pooja birari ही नुकताच एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेली आहे. कारण pooja birari ही adesh bandekar तसेच सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा Soham bandekar याच्यासोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे व या दरम्यानच पूजा ही सोहम सोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं बोललं जात आहे व यावरच पूजा हिने काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, pooja birari व Soham bandekar हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याने त्यांचे चाहते त्यांच्या सोशल मीडियाच्या फोटोंच्या खाली मोठ्या प्रमाणात कमेंट्सच्या माध्यमातून प्रश्न विचारतायत व या दरम्यानच pooja birari हिला खूपच मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारण्यात येत आहे की तू सोहम सोबत लग्न करणार आहे का? परंतु यावर पूजाने अजून कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये. परंतु सध्या ही बातमी खूपच चर्चेचा विषय बनत चाललेली आहे, त्यामुळे पूजा हिला याबद्दल खरा खुलासा करावा लागेलच. तर मित्रांनो, तुम्हाला पूजा व सोहम यांची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.